नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी मला सावंतवाडी रोड रत्नागिरीहून पुणे जंक्शनला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती देण्यास सांगितले होते. मित्रांनो, त्यानुसार आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. खरं तर मित्रांनो, सावंतवाडी रोड सुद्धा रत्नागिरीवरून पुणे जंक्शनसाठी फक्त एकच रेल्वे जाते. आपण त्याच रेल्वे गाडीची आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहत आहात TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सावंतवाडी रोड रत्नागिरी या रेल्वे स्टेशनवरून पुणे जंक्शनसाठी फक्त एकच रेल्वे आहे आणि ही गाडी आहे एर्नाकुलम जंक्शन पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस. मित्रांनो, ही एक द्विसाप्ताहिक एक्सप्रेस आहे. ही गाडी सावंतवाडी रोड रेल्वे स्टेशनवरून प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी संध्याकाळी 5:22 सुटते, तर पुणे जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे 5:50 पोहोचते. सावंतवाडी रोड ते पुणे जंक्शन हे 559 किलोमीटरचे अंतर ही गाडी 12 तास 28 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. या दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 45 किलोमीटर आहे. मित्रांनो, आता आपण या गाडीचे सावंतवाडी रोड ते पुणे जंक्शन दरम्यान रेल्वेची वेळ आणि रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी संध्याकाळी 5:22 सावंतवाडी रोड रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर संध्याकाळी 6:02 गाडी कणकवलीला पोहोचते. कणकवली रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 6:04 गाडी कणकवलीवरून पुढे रत्नागिरीसाठी निघते. रात्री 8:20 गाडी रत्नागिरीला पोहोचते. रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 8:25 गाडी रत्नागिरीवरून पुढे चिपळूणसाठी निघते. रात्री 10:10 गाडी चिपळूणला पोहोचते. चिपळूण रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 10:12 ही गाडी चिपळूणवरून पुढे पनवेल जंक्शनसाठी निघते. मध्यरात्री 2:25 ही गाडी पनवेल जंक्शनला पोहोचते. पनवेल जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 2:30 गाडी पनवेल जंक्शनवरून पुढे पुणे जंक्शनसाठी निघते. शेवटी 559 किलोमीटरचा प्रवास करत पहाटे 5:50 ही गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. तर मित्रांनो, ही होती सावंतवाडी रोड रत्नागिरीहून पुणे जंक्शनला जाणाऱ्या रेल्वे गाडीची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.